नमस्कार मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो. तर मी ना आता आपल्या घरगुती पद्धतीने पिंजरा बनवला आहे, तर तो तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतो, तर आपण सध्या ना पिंजरा बनवला आहे. बघा मी ह्याच्यामध्ये काय वापर केला आहे. आपल्या बॅनरच्या पट्ट्या असतात ना, बॅनरच्या पट्ट्या, जाळी, याचा वापर करून मी माझ्या पद्धतीने पिंजरा बनवला आहे. बघू शकता याची जी हाईट ठेवली आहे मी, उंचीला हा माझा आहे 4.5 फूट, लांबीला आहे हा माझा 6 फूट. त्यामध्ये मी कप्पे कप्पे गेले, एक एक सिंगल सिंगल ससा ठेवायला. जेवण केलं आपण आपले जुगाडू पद्धतीने केलं आपण. तर तुम्हाला दाखवतो मी आपली बाजू बघा, 1.5 बाय 2चा एक कप्पा आहे. एका मादीला हा पुरेसा असतो. आता ह्या ठिकाणी ना हे ट्रेन आहे, तर पत्र्याचं चाललं आहे माझं काहीतरी करायचं, जे चांगलं वाटेल, शोभून दिसेल, तेच मी तिकडे ॲड करून टाकणार आहे. बघा मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला? बघा कसं ठेवलं बघा मी, दिसतंय का? खूप जणांना आवडलं आहे. मला काही जण बोलले पण होते की आम्हाला पण असा एक छोटा पिंजरा बनवून दे, आम्हाला लवकरसाठी पाहिजे. पण ही कसं झालं आहे माझं, मी बोलतात ना, एक प्रयत्न करत होतो की होईल का शक्य आणि त्या पद्धतीमध्ये बनेल का. शेवटी तो पिंजरा चांगला झाला, सगळे लोक चांगले नावं करतात. बघू शकता, माझा हप्ता गेला पिंजरा बनवायला. काय बनवायला मी आणि माझा मित्र होतो, तर खूप आता चांगल्या रीतीमध्ये झालं पिंजरा. बघा. तरी माझे कमीत कमी याला खर्च गेला मला नाही नाही म्हणता 3,500 रुपये माझा एक खर्च गेला. पण बऱ्यापैकी चांगला आलं, खूप असं चांगलं वाटतं. आता काही जण मला म्हणतात की आम्हाला कबूतरसाठी पण असा पिंजरा बनवून दे, पण ते तर काही शक्य नाही. हे आपण आपल्या पद्धतीने बनवलं आपल्या सशांसाठी ठेवायला. तर तुम्हाला कसं वाटतं पिंजरा? ठाणे मुंबईमध्ये कोण असेल तर आपण त्यांच्या घरी जाऊन पिंजरा बनवू शकतो आपण. लांबचा असेल तर ते काही शक्य नाही होणार. हा फक्त आम्ही प्रयत्न केला छोटा. पुढे मी काय हा पिंजरा असा ठेवणार नाही, मला लोखंडामध्ये बदल करायचा आहे. तो डायरेक्ट आपण लोखंडी पिंजरा बनवणार आहे, जेणेकरून खटापिटा होणार नाही म्हणून. ही फक्त मी सुरुवात केली, बघावं म्हणलं किती काय खर्च येतो. आणि बऱ्यापैकी चांगला आला, दोन पैसे गेले त्याच्यातून चांगला असा पिंजरा झाला आहे आपला तयार. आता मी याला एक 2 दिवसात शिफ्ट करणार आहे सशांच्या रूममध्ये. तेव्हा मी तुम्हाला ससे ठेवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. तुम्हाला कसं वाटतं?